सरोज ताई.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहाच्या निदर्शनास ही बाब मी आणू इच्छिते की corona काळात दोन वर्ष कोरोनाचं सावट असल्यामुळे कुठलीही नोकर भरती आपल्याकडे झालेली नव्हती आणि पोलीस शिपाई भरती तेवीस चोवीस या संदर्भात तीन मार्च दोन हजार तेवीसच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दोन वर्ष कमाल vayomaryada या त्या उमेदवारांची वाढवून दिलेली आहे आणि त्याची मुदत जी आहे ती एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपत आहे.
Minister is also a member, but if he is a member of the upper house, काय म्हणून
माननीय अध्यक्ष महोदय, या भरतीला किंवा या vayomaryada वाढीला कमीत कमी दोन ते तीन महिन्यांची मुदत वाढ द्यावी किंवा एकतीस डिसेंबरच्या आत ही जाहिरात राबवून ही भरती प्रक्रिया प्रक्रिया शासनाने सुरू करावी.
म्हणजे by by way of this exception it is creating a right. ठेवून द्या बरोबर.
कारण जर कालमर्यादा vayomaryada ह्या लोकांची या उमेदवारांची जर संपली तर त्यांचं पूर्ण आयुष्य हे उद्ध्वस्त होईल. जी नोकरीची पोलीस भरतीची त्यांना आशा आहे, त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे फिजिकल फिटनेससाठी किंवा इतर परीक्षासाठी, ती पूर्ण व्यर्थ होईल. तर माझी आपल्याद्वारे शासनाला विनंती आहे की भरती प्रक्रिया एकतीस डिसेंबरच्या आत राबवावी.
ठीक आहे, गुट्टे साहेब बोला.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये सगळीकडे दुष्काळ जाहीर झाला.